राजेश शिंदे साहेब.
असं बोला.
सन्माननीय महापौर महोदय, सन्माननीय उपमहापौर, सन्माननीय आयुक्त साहेब, सभागृहातील सर्व सदस्य, पत्रकार बंधू, प्रेक्षक वर्ग, आज आदरणीय विरोधी पक्षनेते विजय चौगुले साहेब व इतापे साहेबांनी जो <clears throat> ला गेल्या वेळेस आरोग्याविषयी लक्षवेधी मांडली होती त्या संदर्भात होत असलेल्या विशेष सभेमध्ये डेंग्यू, मलेरिया तसेच तापाच्या साथाबद्दल बोलण्याचं या ठिकाणी मुद्दा म्हणजे हे जे बेसिक काम जे होतं मे डेंग्यू, मलेरिया या तापाचे सर्व साथ आहेत, जर बेसिक कार्य करणारे जे आपले कर्मचारी वर्ग आहेत तर एम पी डब्ल्यूच्या माध्यमातून जे कामं कर्मचारी वर्ग आहेत, मला वाटतं त्यांच्यामध्येच कुठेतरी एक कमतरता वाटते किंवा त्यांना पुरेसा कर्मचारी वर्ग त्या ठिकाणी असेल. आज नवी मुंबईच्या लोकसंख्येनुसार जवळजवळ सत्तर एम पी डब्ल्यूची या ठिकाणी आवश्यकता असताना फक्त या ठिकाणी नवी मुंबईमध्ये जर चाळीस ते बेचाळीस फक्त एम पी डब्ल्यू त्या ठिकाणी गाव पातळीवर गल्लोगल्लीमध्ये श म्हणजे रस्त्या रस्त्यामध्ये काम करताना बघतो आपण. तर एक एम पी डब्ल्यूच्या रे जो रेशो आहे तो वीस हजार वीस हजार लोकसंख्या असलेल्या लोकांपर्यंत एक एम पी डब्ल्यू जातो. तर या ठिकाणी जर आपण हे केलं तर सत्तरची आवश्यकता असताना बेचाळीस म्हणजे उरलेल्या अडतीस लोकांचं अठ्ठावीस लोकांचं ही कार्य त्या बेचाळीस लोकांवर अवलंबून आहे. आणि त्या त्यांच्यावर ताण येत असेल किंवा एरिया कव्हर होत नसेल आणि ज्याप्रमाणे ह्या किडे आळी मच्छराचे जे उगवतं स्थान आहे त्या ठिकाणी पोचण्याचं काम त्यांचं असतं, ते मला वाटतं वेळ त्या ठिकाणी पोचत नाहीत. त्यामुळे दुसरे अशी मानसिकता असेल की कामाचा लोड आणि कमीत कमी त्यांना पगार पण काहीतरी तुम्ही आस्थापनेवर करार पद्धतीवर ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये त्यांना कमतरता असणार, त्यांचं कुटुंब त्यांना चालवता येत नसेल, त्यांची मानसिकता नसेल, मग त्या ठिकाणी कमान किमान काम किमान वेतन हे जे धोरण आपण राबवतो कमसे कमी कमी तेवढं ते त्यांना पुरवलं तर ते मानसिक दृष्ट्या कौटुंबिक विचार सगळं त्यांचं म्हणजे चांगल्या प्रकारे काम करतील. तर हा एक मुद्दा मी त्या ठिकाणी तुम्हाला विनंती करतोय, त्यांच्याकडे लक्ष देत असताना आता आमच्या तुर्भे विभागामध्ये जे डम्पिंग ग्राउंड आहे त्या संदर्भात तुर्भ्यामध्ये पाच सहा वार्ड आहेत झोपडपट्टीमध्ये, त्या डम्पिंग ग्राउंडची दुर्गंधी येते, त्या दुर्गंधीमुळे आमच्या येथील लोकांना अनेक लोकांना श्वसनाचा आकार आजार त्या ठिकाणी जडलेला आहे. जलजन्य तसेच हवेतील हवेमुळे पसरणारा जो संसर्गजन्य रोग आहे त्यामुळे आमच्या इथले पूर्ण परिसरातील लोक भरपूर प्रमाणात आजारी पडत बसलात प पडत आहेत. आणि त्या ठिकाणी आम्ही जेव्हा पाहिलं आमच्या नागरी आरोग्य केंद्र यू एस पीला भेट दिल्यानंतर की तापाने फणफणलेले अनेक रुग्ण लांबच्या लांब रांगेत उभे आहेत आणि आपलं त्या ठिकाणी टायमिंग जे आहे तर साडेआठ सगळं सकाळी टायमिंग असताना त्या ठिकाणी कर्मचारी वर्ग येतो साडेनऊ वाजता.
जेणेकरून आम्ही त्या ठिकाणी पाहिलं की आमचे जे टी व्हीचे पेशंट आहेत ते सकाळी आठला वाजल्यापासून त्यांना कामावर जायचं असतं, गोळ्या घ्यायला तर लाईन लावून थांबलेलं असतं, परंतु आपला त्या ठिकाणी कर्मचारी वर्ग साडेनऊ दहाला येतो आणि त्या ठिकाणी शिपाई त्या ठिकाणी ते केस पेपर देतो, ज्याचं काम ते क्लर्कचं आहे तो क्लर्क ते वेळेवर येत नाही आणि त्यामुळं एक दुर्लक्षितपणा त्या ठिकाणी होत चाललेला आहे. मग याच्यामध्ये पण आम्हाला काहीतरी प्रशासनाकडे चांगला एक रिझल्ट मिळाला पाहिजे ही अपेक्षा करतोय. दुसरी गोष्ट, महानगरपालिकेच्या आमच्या वाशी येथील रुग्णालयामध्ये खरंच परिस्थिती गंभीर आहे. रुग्ण येतो तर रुग्णावर त्या ठिकाणी इलाज होतो, परंतु इलाज करताना तिथला जो स्टाफ आहे, नर्स असतील, त्या ठिकाणी वॉर्ड बॉय असतील, की आता वॉर्ड बॉय पण ते डॉक्टरचे त्या ठिकाणी काम ते स्वतः डॉक्टर समजतात, याप्रमाणे त्या ठिकाणी त्याची वागणूक असते. रुग्णाला आल्यानंतर आपुलकीने इलाज केल्यानंतर रुग्ण तेवढाच तो खुश होतो आणि तो रुग्णाला वागणूक व्यवस्थित ट्रीटमेंट त्या त्या ठिकाणी आम्ही बघतोय होत नाही आहे. त्या ठिकाणी माझं तर म्हणणं आहे की तिथल्या आरोग्य खात्यातल्या सगळ्या हॉस्पिटलचे कर्मचारी एकदा कार्यशाळा भरवा चांगलं, की रो कमीत कमी रुग्णाला चांगल्या वागणुकीने, चांगल्या आपुलकी भावनेने तुम्ही काय इलाज करायचा असेल ह्या गोष्टी त्या ठिकाणी तुम्ही निर्देश द्यावं. आणि राष्ट्रीय कीटकजन्य रोग नियंत्रण कार्य कार्यक्रमाअंतर्गत ज्या आपल्या एम एच डब्ल्यूच्या वॅकन्सीज आहेत, आता त्यांच्या कार्यक्रमाअंतर्गत आपण काय काय उपाय योजना केली आहेत ते कोणाला माहीत नाही आहे. तर आपण कुठं त्या अंतर्गत कुठं शहरातील नवी मुंबई शहरातील प्रत्येक नागरिक कसा निरोगी राहील आणि हे ताप उलट्या ह्या ह्या सगळ्या गोष्टी तर हे कॉमन झालेलं आहे, पण ह्याच्यापासून आता दूर कसं काढता येईल याच्यातला मार्ग आरोग्य विभागाने त्या ठिकाणी ठरवा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मी कालच सकाळ पेपरमध्ये वाचलं की आपली महापालिका एकमेव राज्यामध्ये अशी आहे की डेंग्यू, मलेरिया आणि तापाच्या साथी आणि काय ते स्वा स्वाईन फ्लू याच्यावर एक स्वतंत्र यंत्रणा उभं करणारी महापालिका म्हणून राज्यामध्ये कालच मी सकाळ पेपर वाचलं. ठीक आहे, चांगली गोष्ट आहे, परंतु त्या सर्व वर्गाने, कर्मचारी वर्ग असेल, प्रशासनाने त्या कक्षा कक्षाकडे नवी मुंबई नवी मुंबईतील नागरिक आलाच नाही पाहिजे, कसं येणार नाही हे ह्याची पण काळजी घेतली पाहिजे. मग त्या उपाय योजना ज्या आहेत आमच्या सर्व सदस्यांनी ज्या सुचवल्या त्या गोष्टी त्या ठिकाणी पाळल्या पाहिजेत. आणि या ठिकाणी मी परत एकदा त्या डम्पिंग ग्राउंडच्या बद्दल सिरियसली आम्ही सांगतो, त्या ठिकाणी आम्ही इथे राहतोय, त्या ठिकाणी आम्हाला घरात दरवाजे खिडकी बंद करून कोण कोंडून घेण्यासारखं आम्हाला राहायला लागतं. त्या ठिकाणी जेवायला बसलो तरी एवढं दुर्गंध येते. आम्ही संबंधित अधिकाऱ्याला आम्ही फोन करतो तर ते फक्त साहेब उद्या येणार नाही, आज नाही उद्या येणार, उद्यापासून बंद होईल. आज दहा दिवसापासून आम्ही कंटिन्यू कंटिन्यू बघतो तर दररोज वास चालूच आहे त्या ठिकाणी आणि त्या प्रकारे ते राहणं मुश्किल झालेलं आहे. आणि हे त्या डम्पिंग ग्राउंडमुळे जे आजार आहे ते कमी व्हायचं प्रमाण कमी झालं, परंतु आजार प्रत्येक घरामध्ये कुटुंबामध्ये त्या आमचे झोपडपट्टी भागामध्ये आमच्या त्या ठिकाणी रुग्ण आढळतात. तर या सर्व आमच्या सूचना आणि याचा विचार व्हावा. आणि आमच्या त्या वास्के मॅडमनी, सन्माननीय वास्के मॅडमनी सूचना केली की माता बाल रुग्णालय एक झोपडपट्टी बेल्टला त्या ठिकाणी पाच सहा वार्ड आहेत, तर तिथे काय जागा दाखवली असेल ते पहा आणि त्या ठिकाणी होणं गरजेचं आहे. कारण सकाळी काम केलं तर संध्याकाळी चूल पेटणारे असे आमच्या त्या ठिकाणी त्या ठिकाणी कर्मचारी वर्ग आहे, मोलमजुरी करणारे त्या ठिकाणी आमचे बांधव आहेत, त्यांनाही त्या ठिकाणी खूप हेळसांड होता कामा नये. आणि ह्या सर्व गोष्टी तुम्ही विचार कराल आणि मला दोन शब्द बोलण्याबद्दल धन्यवाद.